बाजारातून डाळिंब जेव्हा घरी आणले जाते तेव्हा डाळिंब दाणे खाणे सगळ्यांना आवडते, परंतु डाळिंब कोणी सोलायचे याची सगळेजण वाट पाहत राहतात. यामुळे एक एक आठवडा डाळिंब तसेच राहिल्यामुळे त्याची जी साल असते ती टणक होऊन जाते किंवा कठीण होऊन बसते आणि त्यातून डाळिंबाचे दाणे काढणे आणखीनच अवघड होऊन बसते. याकरिता डाळिंब दाणे सोप्या पद्धतीने पटकन कसे काढायचे हे आज आपण पाहणार आहोत. यासाठी डाळिंब आणल्यानंतर ते स्वच्छ धुवून पुसून घ्यायचे. त्यानंतर डाळिंबाचा जो वरचा भाग असतो त्याला चाकूने अशा प्रकारे कट देऊन घ्यायचे आहे. अशा प्रकारे डाळिंबाचा वरचा भाग हाताने काढून घ्यायचा आहे. हे अशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे वरच्या भागापासून खालपर्यंत चार कट देऊन घ्यायचे आहे. त्यानंतर या डाळिंबाचे चारही भाग सैल करून घ्यायचे आहे आणि त्यातील डाळिंब दाणे काढून घ्यायचे आहे. ही पद्धत वापरल्यामुळे डाळिंब पटकन सोलून होते आणि त्यातील दाणे खाण्यासाठी आपल्याला अगदी कमी वेळात काढता येतात. अशा प्रकारे डाळिंब झटपट सोलले जाते. या सोप्या पद्धतीने हे डाळिंब पटकन सोलले जाऊन किचकट काम अगदी मिनिटभरात होते. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक व चॅनलला सबस्क्राईब नक्की करा.